Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
nandurbarमध्ये पोलिसांची मोठी कारवाई, 46 किलो गांजा जप्त, दोन महिला ताब्यात. नंदुरबार शहर पोलिसांनी बस स्थानक परिसरातील कंजरवाडा भागात एका घरावर छापा टाकून सुमारे 9 लाख रुपये किमतीचा 46 किलो सुका गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन महिलांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचून या ठिकाणी छापा टाकला. जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत 8,97,000 रुपये आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन महिलांना ताब्यात घेतले असून गांजा विक्रीमध्ये महिलांचा सहभाग असल्याचे प्रथमच समोर आले आहे. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या पथकातील विकास गुंजाळ, भटू धनगर, राहुल पेंढारकर, कल्पेश निंबा वाघमोडे, सोनिया चौधरी यांचा सहभाग होता. पुढील तपास PSI विकास गुंजाळ करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.